नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. धोधो बरसल्या अवकाळीच्या सरी, काही काळ थांबले आवागमन. तब्बल पंधरवाड्यापासून ढगाळ वातावरणाचे सावट पसरले असताना अखेर आज सायंकाळच्या सुमारास अवकाळीच्या धोधो सरी बरसल्या. या अवकाळी पावसाच्या आगमनाने काही काळ जनजीवन विस्कळीत झाले तर आवागमन थांबले होते. व्यावसायिकांनाही या अवकाळीचा फटका बसला आहे. आज सायंकाळच्या सुमारास अचानक पावसाने दमदार हजेरी लावून सर्वांची धांदल उडविली.
मी ते आताही करू शकतो, पण मला काही बोललीच नाही त्या विषयावर. पावसाचा मजा घे यार.
गत पंधरा दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण पसरले होते, तर आठ तारखेला पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवली होती. वेधशाळेच्या अंदाजपत्रकाला अगदी तंतोतंत आज रविवारला सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास लाखनीत अचानक पावसाने दमदार हजेरी लावली. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह दमदार पावसाने झोडपून काढले. परिणामी काही काळ आवागमन स्तब्ध झाली होती. पावसासह वाऱ्याने हवेत गारवा पसरून आता थंडीचा जोर वाढला. या दरम्यान अचानक आलेल्या पावसाने फुटपाथवरील विक्रेते, व्यावसायिक यासह उघड्यावर धान ठेवलेल्या शेतकऱ्यांना तसेच उघड्यावर खरेदी केलेल्या धान खरेदी केंद्रांना याचा फटका बसला. फटका बसलेल्यांमध्ये भाजीपाला विक्रेत्यांचाही समावेश आहे.
अरे पाऊस येणार तर काही कोणती कोणती गोष्ट करत पावसाची ना.